नमस्कार आज आपण शाबुदाना जराई न भिजवता अगदी झटपट दहा मिनटात तयार होणारा खमंग खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असा उपवासाचा नवीन पदार्थ कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत बऱ्याच वेळा काय होतं उपवास आपण असतो आणि शाबुदाना भिजू घालायचा जेव्हा लक्ष राहत नाही अशा टायमाला काय करावं ना काही समजत नाही मग अशा टायमाला तुम्ही अगदी दहा मिनटात हा पदार्थ बनवून तयार करू शकता आणि चवीला तर अगदी अप्रतिम असा लागतो एकदम चविष्ट जास्त मेहनत न करता एकदम झटपट बनवून तयार होतो चला तर वेवायानं घालवता लगेच आपण हा पदार्थ बनवायला सुरुवात करूया पण त्याआधी तुम्हाला माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला जर माझ्या रेसिपी थोडी जरी आवडत असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा तर हे बनवण्यासाठी अगोदर मी काय केलं गॅसवरती एक जाड बोड असलेली कडे गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना मी इथं एक वाटी भरून गच्च भरून असा साबुदाणा घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि साबुदाणा मिडियम ते लो फ्लेमवरती आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे तर साबुदाणा भाजत असताना गॅस अजिबात फास्ट करायचं नाही नाहीतर काय होतं मग साबुदाणा वरून वरून असाच जळतो आणि आतून असाच कच्चा राहतो त्यामुळे ना साबुदाणा भाजताना आपल्याला हमेशा लो ते मिडीयम फ्लेम फ्लेम ठेवायची आणि असं सतत हलवत राहायचा म्हणजे आतपर्यंत हा भाजतो आणि यातला कच्चेपणा चालला जातो तर बघू शकता तर थोड्या नंतर आपला साबुदाणा छान असा भाजलेला आहे आणि याचा कलरसुद्धा अजिबात चेंज झालेला नाही तुम्ही बघू शकता जास्त कलर याचा अजिबात डार्क करून घ्यायचा नाही आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा शाबुदाना एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आता शाबुदाना मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे आता हा शाबुदाना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे तर बघू शकताय तुम्ही हा शाबूदाना पूर्ण असा थंड झाले थोडाही कोमट नाही आहे पूर्ण थंड झालेला आहे आणि पूर्ण थंड करूनच घ्यायचं आहे थोडाही कोमट आपल्याला ठेवायचा नाही आहे आणि थंड झाल्यानंतरच काय करायचं आहे का मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबूदाना आपल्याला काढून घ्यायचा आहे शाबूदाना गरम अजिबात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं नाही पूर्ण थंड झाल्यानंतरच टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे बघू शकता इथं एकदम बारीक असा मी साबुदाण्याचा पावडर तयार करून घेतलेला आहे तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं याला वाटून घेतलेले आता हे जरी बारीक असले तरी थोडेफार साबुदाण्याचे जाडसर कण याच्यामध्ये असतात त्यासाठी काय करायचं आपल्याला याला एकदा चावून घ्यायचं आहे म्हणजे जे काही जाडसर कण असतात ते वरती असे निघून येतात आणि छान असं साबुदाण्याचं पीठ तयार होतं तरी बघू शकता छान असं आपल्या इथं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे आता हे एका मोठ्या वाटीमध्ये मी इथं काढून घेणार आहे तुम्ही एखाद्या मोठ्या ताटामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालन तुम्हाला ज्याच्यामध्ये मळून घ्यायचे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आता ना तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामुळे इथे अर्धी वाटे शेंगदाणे भाजून घेतले त्या काही शेंगदाण्यावरची साल काढून घेतली आणि काहीच्या अशीच ठेवलेले आहे आता हे थंड झाल्यानंतर मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याला आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचे तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेले आहे आता मी इथं मिडियम मिडीम आकाराचे तीन ते चार बटाटे अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले होते मग नंतर शिजून घेतलेले आहेत असं केल्यामुळे काय होतं की बटाटे पटकन शिजतात त्या मोसम्याला दोन तीन भागामध्ये कापून असं बटाटे शिजवून घेतलेले तुम्ही आखाली शिजवले हो तरीसुद्धा चालन आता हे बटाटे आपल्याला थंड झाल्यानंतर पूर्ण असे चमच्याने बारीक करून घ्यायचे आहेत बारीक कुस करून घ्यायचे याच्यामध्ये अजिबात गाठे राहिले नाही पाहिजे अशा पद्धतीने हातातीने बारीक करून घेतलेले आहे आता लगेच आपण जे तयार केलेलं शाबूद्यांचं पिठ आहे याच्यामध्ये हे बटाटा आपल्याला टाकून घ्यायचं आहे तर पूर्ण बटाटा याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आता लगेच आपण जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते शेंगदाण्याचं कूटसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे त्यानंतर लगेच तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक कट थोडी सॉरी बारीक ठेसून घेतल्या होत्या त्यासुद्धा टाकून घेतले तुम्ही याच्याऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मिरच्या कापूनसुद्धा टाकू शकता त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचे तर सुरुवातीला आपल्याला ह्या बटाट्यामध्येच हे पीठ आपलं मळून घ्यायचं आहे सुरुवातीला पाणी नाही टाकायचं आपल्याला अगोदर असं व्यवस्थित कोरडं त्याला मळून घ्यायचं या बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना त्याच्यामुळे हे पीठ एकदम ओलसर असं होतं तर बघू शकता सुरुवातीला मी इथं ह्या बटाट्यामध्ये हे पीठ मळून घेऊ राहिलेले गरज लागेल तसं आपल्याला थोडं थोडं याला पाणी टाकायचं आहे सोबत जास्त पाण्याजीपात टाकायचं नाही आहे गरज लागलं तरच थोडं थोडं पाणी टाकत त्याचं आपल्याला छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे तर आता मी इथे हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे पण हे पीठ ना मला थोडंसं असं घट्ट सर वाटतंय त्यामुळे मी काय करणार थोडं थोडं पाणी टाकत नाही जास्तही घट्ट नाही किंवा जास्त पात्याने अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घेणार आहे तर लक्ष ठेवायचं पाणी एकसोबत टाकायचं नाही थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही अशा पद्धतीने शाबुनाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे एक जीव हे पीठ तयार करून घ्यायचं आहे तर बघू शकता असं तळ हाताच्या मागच्या बाजूचा जोर देत हे मी पीठ व्यवस्थित असं एक जीव तयार करून घेतलेले आहे आता पीठ नीट म्हणून झाल्यानंतर लास्टमध्ये काय करायचं आपल्या इथं एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे तर तुम्ही उपवासाला जे तेल खाता ते उपासात तेलाच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लास्टमध्ये तेल टाकलं तर तेलाच हे पीठ व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं आहे परत एकदा व्यवस्थित त्याला एक जीव करून घ्यायचे म्हणजे छान असं आपलं पीठ महाय जातं तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्रित हे पीठ मळून घेतलेले आहे असं केल्यामुळं छान पीठ असं मळून घेतलं की आपले वडे सुद्धा छान बनतात आता याचे तुम्ही गोल गोल वडे सुद्धा याचे बनवू शकता पण बन मी काय करणार आहे थोडंसं चौकून आकार देणार आहे त्यामुळं मी ते एका ताटाला खाली थोडंसं तेल लावून घेतलेले आहे आणि तेलावरती आपल्याला हे पीठ थापून घ्यायचे आता हे पीठ शाबुनाचं असल्यामुळं साईडने कड कडेने असं चिरतं पण आपल्या हाताने व्यवस्थित त्याच्याकडे असं नीट बुजून घेत व्यवस्थित हे पीठ आपल्याला गोलसर आकार देऊन घ्यायचं आहे तुम्ही चौकुनेसुद्धा आकार देऊ शकता अशा पद्धतीने मी हे पीठ थापून घेतलेले आहे तर बघू शकता इथं मी जास्त पातळ आणि जास्त जाड अशा आकार व्यवस्थित याला असं थापून घेतले आता काय करणार मी याला कडीने चाकून येषाच्या कडा कट आहे आणि चौकोनी आकार देऊन घेणारे अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता किंवा डायरेक्ट गोल केलं तरीसुद्धा चालेल दोन्ही आकारामध्ये मी याला कट करून घेणार आहे असं केल्यामुळं दिसायलाही छान दिसतात पटकनसुद्धा तयार होतं त्यामुळं अशा पद्धतीने मी याला चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे तर बघू शकता किती छान आपले हे वडे दिसू राहिलेले आहेत आणि तळल्यानंतर अजूनच छान दिसतात बघू शकता एकदम छान आपले हे शाबुधानाचे वडे बनून तयार झालेले आहेत आता ज्या आपण कडीने कट कड़ केलेलं पीठ होतं त्यासुद्धा पिठाच्या आपल्या काय करायच्यात गोलसर असे वडे तयार करून घ्यायचे आहेत तर गोड गोलसुद्धा वडे छान असे आपले बनवून तयार झालेले आहेत आता हे वडे तयार झाले आहेत आता हे वडे लगेच आपण तळून घेऊयात आता हे वडे तळण्यासाठी ना अगोदरच तेल गरम करून घेतलेले आहे आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर लगेच हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आता एका वेळेला जेवढं ना तेवढे ते वडे तेतच सोडायचे नंतर अशा चमच्याच्या किंवा झाडाच्या मदतीने तेल असं आपल्याला वड्याच्या वरच्या बाजूने सोडून घ्यायचं अशा पद्धतींना दोन्ही बाजूने वडे छान असे कलर बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे वडे तळत असताना ना गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे कमी गॅस नाही करायचं आहे फास्ट ते मिडीयम गॅसवरती छान असे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत मस्त क्रिस्पीवरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत वडे बनवून तयार होतात याचा कलर आपल्याला थोडासा चेंज करून घ्यायचा आहे आता कलर ब्राऊन रंगाचा झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आता दोन्ही बाजूने असे उलटून पलटून आपल्याला तळून घ्यायचे आहेत तर बघू शकता दोन्ही बाजून छान असे तळून घेतलेले आहेत आणि याचा कलरही तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेले मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आता लगेचच काय करायचं आहे या स्टेपला आपल्याला आता यातलं पूर्ण तेल आणि थांवून घ्यायचे आणि हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत बघू शकता किती सुंदर हे वडे आपले दिसून राहिलेले आहेत त्या झाड्याच्या मदतीनं पूर्ण तेल आपल्याला निथून घ्यायचे आणि हे वडे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि परत अशाच पद्धतीने दुसरे राहिलेले सगळे वडे आपल्याला ता तळून घ्यायचे आहेत तर वडे तळत असताना गॅस फास्ट ठेवायचे एवढं लक्ष ठेवायचं तर बघू शकते इथे दुसरे सुद्धा वडे छान आपले असे तळलेले आहेत मस्तवरून कुरकुरीत आतून खुसखुशीत झालेले आहेत बघू शकता दिसायलाही किती छान दिसून राहिलेले आहेत जेवढं छान दिसतांना तेवढे चवीलासुद्धा चविष्ट लागतात आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडे आपण तळून घेऊया तर बघू शकता इथे सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत आणि किती छान वडे बनून तयार झालेले अगदी झटपट याच्यासाठी कुठली पूर्व तयार करावं लागत नाही साबुदाणा भिजू घालायची सुद्धा गरज लागत नाही एकदम झटपट बनून तयार होते या उपवासाला एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुम्ही एकदा बनवताना तरी सुद्धा असं बनवून खाताना एवढे चविष्ट लागतात बघू शकता तुम्हाला आवाजवरून कळत असेल मस्त किती कुरकुरे आहेत आणि आतून एकदम खुशखुश येथे वडे झालेले आहेत आणि आपण जे गोल वडे करून घेतले ते सुद्धा बघू शकता मस्त असे तळून तयार झाले आहेत अगदी झटपट कमीत कमी टायमात आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं त्यामुळं एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद